नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अजय सोनावणे, लक्ष्य अकॅडमी मधून. आज आपण इतिहास या आपण काही विषयांची चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं असेल ते म्हणजे 2025 पासून MPSC syllabus बदलत आहे, त्याच्यामध्ये काय बदल होत आहेत, ऑप्शनल कसा निवडावा आणि सर्वात महत्वाचं जे आहे ते इतिहास ऑप्शनल का निवडावा याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम हिस्ट्री विषय का घ्यावा याच्यावरती चर्चा करणार आहोत. तर आपण आज सुरू करू, आजचं सेशन सुरू करू. त्याच्यामध्ये जे इतिहास ऑप्शनल का घ्यावा याच्यावरतीच असेल, पण आधी सर्वात पहिले प्रथम चर्चा करताना ही चर्चा करू की आता बदल काय झालेला आहे. तर आपण बदल बघू आधी. आता लक्षात घ्या की राज्यसेवा MPSC राज्यसेवा ही 2025 पासून त्याच्यामध्ये बदल होत आहे. तिन्ही टप्पे तसेच आहेत, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू, पण त्याच्यामध्ये मार्कांमध्ये बदल झालेला आहे आणि काही स्टेजेसमध्ये बदल झाला आहे. आपल्या समोर दिसत आहे की सर्वात पहिले प्रिलिमिनरी जी आहे, पूर्व परीक्षा जी आहे तिच्यामध्ये काहीच बदल नाहीये. म्हणजे पूर्व परीक्षा जी आहे ती जनरल स्टडीज आणि ऍप्टिट्यूड टेस्ट ही 2012 पासून जशी आहे तशीच होते आहे. आपला चर्चेचा मूळ जो विषय आहे तो आहे मुख्य परीक्षेत झालेले बदल आणि त्याच्यामध्ये ऑप्शनल हा विषय, ठीक आहे. सो सर्वप्रथम पूर्व परीक्षेत काहीच बदल झालेला नाहीये. जो 400 मार्काचा पूर्व परीक्षा होती तशीच आहे, ज्याच्यामध्ये GS 200 मार्काचा आणि ऍप्टिट्यूड 200 मार्काचा. जो महत्वाचा बदल झालेला आहे तो मुख्य परीक्षेत झालेला आहे, त्याच्याविषयी आपण सर्वात चर्चा करू. जो आता मुख्य परीक्षा 1750 मार्काची झालेली आहे, त्याच्यामध्ये ऑप्शनल विषय हा जवळजवळ 500 मार्कांचा झालेला आहे. आणि तिसरं म्हणजे इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू मध्ये बदल, इंटरव्ह्यू हा इंटरव्ह्यू सारखाच असतो किंवा पर्सनॅलिटी टेस्ट ही पर्सनॅलिटी टेस्ट सारखीच असेल, पण सर्वात महत्वाचे मार्क वाढलेले आहे 275 मार्काचा. सो पूर्व परीक्षा 400 मार्काची, मुख्य परीक्षा 1750 मार्कांची आणि इंटरव्ह्यू 275 मार्काच्या. ह्या तीन स्टेजेस आहेत ज्या राज्यसेवेच्या आहेत, ज्या 2025 पासून लागू होणार आहेत. आता आपण पुढे जो झालेला बदल बघू थोडक्यात. आता लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा जो बदल बघायचा आहे तो म्हणजे थोडक्यात जो बघायचा आहे तो आहे मुख्य परीक्षेत झालेला बदल. आता मुख्य परीक्षेमध्ये जवळजवळ 9 पेपर असतील. थोडक्यामध्ये त्याची माहिती द्यायची झाली तर पहिले 2 पेपर आपण बघून घ्या. पहिले 2 पेपर जे आहेत ते आहेत मराठी आणि इंग्लिश. आता मुख्य परीक्षा 2012 पासून 2024 पर्यंत जो राज्यसेवेचा पॅटर्न होता त्याच्यामध्ये मुख्य परीक्षेमध्ये 6 पेपर असून 5 पेपर हे ऑब्जेक्टिव्ह होते आणि मराठी इंग्लिश हा पेपर रिटर्न पण होता आणि ऑब्जेक्टिव्ह सुद्धा होता.
आता आपण जे बघणार आहोत, जो बदल झालेला आहे त्याच्यामध्ये, त्याचे 9 पेपर पैकी आपण बघू पहिले दोन जे पेपर आहेत ते मराठी इंग्लिश या विषयाचे पेपर आहेत. मराठी इंग्लिश या दोन्ही विषयाचे पेपर 300 मार्कांचे आहेत आणि हे दोन्ही पेपर क्वालिफाईंग आहेत. जनरली याची धरती जी आहे ती 10वी ते 12वीची लेवल, म्हणजे एसे रायटिंग आहे किंवा त्याच्यामध्ये भाषांतर आहे, ग्रामर आहे, उतारावरील प्रश्न आहे, एक तृतीयांश आहे, उताराचा एक तृतीयांश करा असं आहे. पण या लँग्वेज पेपरमध्ये सर्वात महत्वाचं असेल की लँग्वेज पेपर हा जो आहे क्वालिफाईंग आहे. क्वालिफाईंग म्हणजे मराठी आणि इंग्लिशचा पेपर जो आहे, हे सगळे मुख्य परीक्षेचे पेपर हे रिटन आहेत, लिखित स्वरूपाचे आहेत. हाच सर्वात मोठा बदल आहे. आणि हे याच्यामध्ये हा क्वालिफाईंग आहे म्हणजे याच्यामध्ये आपल्याला 300 मार्काचा पेपर आहे, मराठी 300 मार्क आणि इंग्लिश 300 मार्क. त्या 300 मार्कांपैकी आपल्याला क्वालिफाय करण्यासाठी एक विशिष्ट मार्क लागतात, ते म्हणजे 25%. म्हणजे 300 पैकी 75 मार्क मिळाले, मराठीत 75 किंवा इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशमध्ये 75 एवढे मार्क मिळाले तर आपण हे दोन्ही पेपर क्वालिफाय होतो. एक लक्षात ठेवा, 75 पेक्षा कितीही जास्त मार्क मिळाले तरी हे मार्क फायनल रिझल्ट मध्ये काउंट होत नाहीत. मात्र जर 75 पेक्षा कमी मार्क मिळाले तर आपण एक्झाम फेल असं गणलं जातं. बाकीच्या विषयाचे मार्क सांगितले जातात पण आपण एक्झाम फेल होतो हे लक्षात घ्या. सो हे झालं पहिल्या दोन पेपर बद्दल जे क्वालिफाईंग नेचरचे आहे. 300-300 मार्काचे जरी असले तरी याचे मार्क्स फायनल रिझल्ट मध्ये धरले जात नाहीत. म्हणजे पूर्व परीक्षेचे मार्क्स फायनल रिझल्ट मध्ये धरले जात नाहीत आणि याचे सुद्धा मार्क फायनल रिझल्ट मध्ये अजिबात धरले जात नाही. ज्याचे मार्क फायनल रिझल्ट मध्ये धरले जातात ते आहे निबंध लेखन, सामान्य अध्ययन पेपर 1, सामान्य अध्ययन पेपर 2, सामान्य अध्ययन पेपर 3, सामान्य अध्ययन पेपर 4 आणि ऑप्शनल. टोटल आहे यांची 1750 ही टोटल आहे. आता एक लक्षात ठेवा त्याच्यामध्ये की निबंध जो आहे 250 मार्कांचा आहे, पेपर 1 जो आहे तो 250 मार्कांचा आहे, पेपर 2 250 मार्कांचा आहे, पेपर 3 250 मार्कांचा आहे, पेपर 4 250 मार्कांचा आहे आणि ऑप्शनलचे 2 पेपर असून हा जवळजवळ 500 मार्काचा ऑप्शनल आहे. तर लक्षात घ्या ऑप्शनल विषय किती महत्वाचा आहे जो 500 मार्कांचा आहे. तर आपण या सिलेबस कसा आहे त्याच्याबद्दल एक सलग चर्चा करूच, आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवू. कमेंटमध्ये तुम्ही टाका की त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवू की सिलेबस काय आहे. पण आज आपल्या चर्चेचा मुख्य विषय जो आहे तो म्हणजे इतिहास ऑप्शनल का निवडावा. तर आपण आज जी चर्चा करणार आहोत ती ऑप्शनल वरती करणार आहोत जो 500 मार्कांचा आहे. आता हा ऑप्शनल विषय इतिहास का निवडावा आणि याचा उपयोग कुठे कुठे होतो याच्याबद्दल आपण चर्चा करू.
तर सर्वात पहिले बघून घ्या, ठीक आहे. इकडे हिस्ट्री ऑप्शनल आपण सेग्रिगेट केलेला आहे. लक्षात घ्या, हिस्ट्री ऑप्शनल दोन पार्ट मध्ये मगाशी आपण बघितलं असेल. बघा, ऑप्शनल विषय इकडे लिहिलेला आहे बघा, वैकल्पिक विषय पेपर 1 आणि वैकल्पिक विषय पेपर 2. वैकल्पिक विषय एकच आहे, इतिहासच आहे, पण इतिहासाचा पेपर पहिला आणि इतिहासाचा पेपर दुसरा असा आहे. तर त्याच्यामध्ये काय येतं, तर इतिहास हा विषय 4 भागांमध्ये विभाजित आहे. पेपर पहिल्यामध्ये दोन भाग आहेत, प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत. सो जो स्टोन एज पासून सुरू होतो ते वर्धनांपर्यंत चालतो. मग ते प्राचीन भारतामध्ये अनेक टॉपिक्स त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. त्याच्यामध्ये आहे स्टोन एज आहे त्याच्यामध्ये, किंवा सिंधू संस्कृती आहे, किंवा वैदिक कल्चर आहे त्याच्यामध्ये, मौर्य आहे, आफ्टर मौर्य आहे, गुप्त आहे आणि वर्धन आहे. तर स्टोन एज पासून वर्धनांपर्यंत जो काळ आहे तो प्राचीन भारतामध्ये इन्क्लूड होतो. आणि वर्धन हे जनरली शेवटचे हिंदू राजे समजले जातात. त्याच्यानंतर ट्रायपार्टी कॉन्फ्लिक्ट आणि मुस्लिम अटॅक समजला जातो, तिथपासून मध्ययुगीन भारत सुरू होतो. सो पहिला पार्ट आहे प्राचीन भारत, याच्यावरती आपण चर्चा करू, कुठचे महत्वाचे टॉपिक, कुठचे कमी महत्वाचे टॉपिक. पण पेपर पहिला हा प्राचीन मध्ययुगीन भारत आणि पेपर दुसरा जो आहे तो आहे मॉडर्न इंडिया आणि वर्ल्ड हिस्ट्री. आता एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखी आहे की हा जो पेपर 2 आहे, आधुनिक भारत आणि जगाचा इतिहास किंवा वर्ल्ड हिस्ट्री, हे दोन्ही पेपर जे आहेत हे आपल्याला जनरल स्टडीज मध्ये सुद्धा आहे. जनरल स्टडीजचा जो पेपर 1 आहे त्याच्यामध्ये आपल्याला आधुनिक भारत आणि जगाचा इतिहास हे दोन्ही विषय आहेच. म्हणजे आपण हिस्ट्री ऑप्शनल घेतला जरी नाही कोणी विद्यार्थ्याने तरी सुद्धा हे दोन विषय त्याला करायचेच आहेत. मग ऑलरेडी दोन विषय जर करायचेच आहे आणि प्राचीन आणि मध्ययुगीनचे भारताचे प्रश्न आपल्याला पूर्व परीक्षेत सुद्धा विचारले जातात, तर मग अनेक वेळेस होतो की आपण असाच ऑप्शनल घेऊ. जनरली ऑप्शनल घेताना अनेक विद्यार्थी 3 ते 4 चॉईसेस असतात. हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटिकल सायन्स आणि सोशोलॉजी आहे. अनेक विद्यार्थी, मॅक्सिमम विद्यार्थ्यांचा ओढा जो असतो तो हिस्ट्रीकडे असतो. ठीक आहे. आता इतिहास या विषयाचा फायदा आपल्याला कुठे कुठे होऊ शकतो ह्याची थोडक्यात माहिती घेऊ. सर्वात पहिला असेल, मगाशीच म्हटलं, इथं 500 मार्काचा इतिहास आहे, ऑप्शनला फायदा होणारच आहे. दुसरा फायदा आपल्याला जनरल स्टडीज 1 मध्ये होणार आहे. जनरल स्टडीज 1 मध्ये जो जनरल स्टडीजचे 4 पेपर आहेत, जो 250 मार्कांचा पेपर आहे, त्याच्यामध्ये जनरल स्टडीज 1 मध्ये आपल्याला तो जनरल स्टडीज 1 दोन भागात विभागला गेला आहे, हिस्ट्री आणि जॉग्रफी. हिस्ट्रीमध्ये काय, तर हिस्ट्रीमध्ये आहे जो 120 ते 125 मार्काचा असेल, त्याच्यामुळे आपल्याला आधुनिक भारत सुद्धा आहे आणि जगाचा इतिहास सुद्धा आहे. तसंच आर्ट अँड कल्चर सुद्धा आहे. आर्ट अँड कल्चर हा एन्शियंट इंडियाचा भाग आहे. सो हा बऱ्यापैकी भाग या दोन पेपरमध्ये जवळजवळ 120 ते 125 मार्काला विचारला जातो. म्हणजे नुसता हिस्ट्री ऑप्शनल घेतला तर 500 मार्काचा ऑप्शनल आणि 120 ते 125 मार्काचा तुम्हाला जनरल स्टडीज मध्ये फायदा होतो. तो 1750 पैकी 625 मार्क जवळजवळ इतिहासातूनच मिळतात. हा पहिला मुद्दा. दुसरा आहे पॉलिटीमध्ये. पॉलिटीमध्ये काय फायदा होतो तर कॉन्स्टिट्यूशन कसं तयार झालं, 1773 पासून कसे इंग्रजांनी कायदे बनवले, 1773, 1784, त्याच्यानंतर 1909चा कायदा, 19चा कायदा, 35चा कायदा आणि मेकिंग ऑफ कॉन्स्टिट्यूशन कसं झालं याच्यावरती नेहमी प्रश्न असतात. तो त्याच्यामध्ये बेसिक इतिहास अनेक वेळेस पॉलिटीच्या पुस्तकांमध्ये तो भाग सविस्तर दिलेला नाहीये. तो भाग कुठे दिलेला आहे ते इतिहासाच्या पुस्तकात. तर तिकडे एक फायदा होतो पॉलिटीमध्ये. दुसरा आहे, पुढचा टप्पा आहे IR, international relation. International relation म्हणजे भारताचे इतर देशांबरोबर असलेले संबंध. मग भारत अमेरिका संबंध, भारत चीन संबंध, भारत श्रीलंका संबंध, आजूबाजूचे जे राष्ट्र, पाकिस्तान संबंध. मग जेव्हा आपण जगाचा इतिहास करतो किंवा आपण जेव्हा इंटरनॅशनल रिलेशन करतो तर तिकडे त्या त्या देशाचा मूळ इतिहास का, आपण भारताचे त्याच्या आधीपासून संबंध कसे होते ही माहिती आपल्याला इतिहासामध्ये मिळते, ती म्हणजे वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये. तर तिकडेही आपल्याला फायदा होतो. नंतर आहे इंटरनल सिक्युरिटी. हा तुम्ही बघत असाल इंटरनल सिक्युरिटी. इंटरनल सिक्युरिटी म्हणजे भारताला इंटरनली काय काय धोके आहेत. नक्षलिझम हा एक धोका आहे. तर नक्षलिझमचा उदय कुठून झाला याचा सुद्धा अनेक जे भाग आहेत आपल्याला इतिहासामध्ये मिळतात. तर इंटरनल सिक्युरिटी मध्ये सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होतो. तसंच GS 4 जो एथिक्स इंटिग्रिटीचा पेपर आहे, जनरल स्टडीज 4, त्याच्यामध्ये आपल्याला कोटेशन मध्ये फायदा होतो. कोटेशन म्हणजे काय, तर एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीने दिलेले वक्तव्य आणि त्याच्या आजच्या युगामध्ये, त्याच्या आजच्या काळामध्ये ते कसं उपयोगी आहे. एक्झाम्पल द्यायचं झालं तर एका डोळ्यामागे दुसरा डोळा घेतला तर पूर्ण जग आंधळे होईल. An eye for an eye, an eye for an eye make whole world blind. हे कोटेशन दिलं होतं UPSC ने एकदा आणि नाव दिलं होतं महात्मा गांधी. आणि आजच्या युगामध्ये हे कसं योग्य आहे तर हे 150 शब्दात द्यायचे आहे, याला म्हटलं जातं कोटेशन. आणि सर्वात महत्वाचा फायदा होतो एसे मध्ये. सो निबंधामध्ये तुम्ही लक्षात घ्या, निबंध हा विषयच असा आहे जो अनेक विषयांना एकत्र करून लिहिला जातो. हिस्ट्री येते, जॉग्राफी येते, पॉलिटी येते, इकॉनॉमिक्स येते, हा अनेक विषयांना अनेक निबंध असे आहेत जे असे लिहिले जातात, त्याचे सुद्धा आपल्याला फायदा होतो. तर इतिहास हा विषयाचा फायदा जनरली हा सगळ्या विषयांना आपल्याला होऊ शकतो. तर हे एक महत्वाचं त्याच्यामध्ये असेल. नेक्स्ट आहे, आता आपण थोडस आधी विषय समजून घेण्याच्या आधी आपण पेपर समजून घेऊ की पेपर विचारला कसा जाणार आणि आपला दृष्टिकोन कसा असावा. मग आपण थोडक्यात या पेपरकडे वळू. तर आपला जो दृष्टिकोन आहे पेपरकडे बघायचा कसा असावा, लक्षात घ्या. आपल्याला वैकल्पिक विषयामध्ये 2 पेपर येतील, ठीक आहे, पेपर 1 आणि पेपर 2, आणि प्रत्येक पेपरमध्ये 8 प्रश्न असतील. हे लक्षात घ्या. बघा आपण इकडे लक्षात घ्या, इकडे 8 प्रश्न आहेत, 8 प्रश्न आहेत. या 8 प्रश्नांपैकी पहिला प्रश्न आणि पाचवा प्रश्न जो आहे तो कंपल्सरी आहे. म्हणजे 1 ते 4 हे विषय एन्शियंट इंडियावरती आहेत, तर 5 ते 8 हे पेपर 1 मध्ये हे मेडिवल इंडियावरती आहेत. तर एक एन्शियंट वरती 4 चॅप्टर आणि मेडिवल वरती जवळजवळ 4 क्वेश्चन आहेत. त्याच्यामध्ये पहिला आणि पाचवा कंपल्सरी आणि उरलेल्या 6 पैकी कुठचेही 3 सोडवा. याच्यामध्ये लक्षात घ्या, याच्यामध्ये सर्वात महत्वाची मेक आहे जनरली म्हणेन, आता एक शिकवताना तर आपले आम्ही आणि आमचे टीचर तर सगळे विषय व्यवस्थित करून घेऊ, पण जनरली असा हे असतो की कुठच्या तरी एक सेक्शन खूप चांगला करायचा आणि एक सेक्शन बऱ्यापैकी करायचा. मग एन्शियंट लक्षात घ्या, एन्शियंट वरती जर 3 प्रश्न आणि मेडिवल वरती जर 3 प्रश्न आहेत, कुठचेही एक सेक्शन चांगला केला, 2 प्रश्न इकडे येतील आणि दुसऱ्या सेक्शन पैकी एकच प्रश्न सोडवायचा असेल. ते लक्षात घ्या. अनेकांना वाटतं की सगळंच चांगलं करायचं नाही, एक सेक्शन सर्वात उत्तम, एक सेक्शन सर्वात व्यवस्थित लिहिता येईल असा. हेच पेपर 2 मध्ये सुद्धा तिकडे आहे मॉडर्न इंडिया आणि वर्ल्ड हिस्ट्री. जनरली जुने स्टुडंट जे जुन्या सिलेबस नुसार आहेत आणि नवीन जनरली मॉडर्न इंडिया हा पूर्वमध्ये पण आहे, जनरल स्टडीज मध्ये पण आहे आणि ऑप्शनल मध्ये सुद्धा आहे. जनरली मुलांचा मॉडर्न इंडिया नेहमीच झालेला असतो. मग जनरली तिकडे म्हटले जाईल की तिकडे मुलं मॉडर्न इंडिया खूप चांगला करतील आणि वर्ल्ड हिस्ट्री आहे त्याचे काही काही विषय आहेत ते टॉपिक व्यवस्थित केले तर आपल्याला तिकडे मार्क कमवता येतील. आता टॉपिक कसे करावे किंवा याच्यामध्ये कुठचे टॉपिक महत्वाचे आहे याच्याबद्दल थोडक्यात चर्चा करू. ते म्हणजे आता आपण पेपर 1 पासून सुरुवात करू. बघा लक्षात घ्या, अनेकांना वाटतं इतिहास विषय खूप वास्ट आहे, ऑप्शनल विषय कुठचाही घेतला तर मेहनत तेवढीच आहे. काही विषय वास्ट आहेत, काहींचे अर्थ वास्ट आहेत. तर इतिहास विषय बघू, हिस्ट्री विषय इकडे असं नाही की सणावळ वगैरे पाठ करायचं असं नसून, आता लक्षात घ्या याच्यामध्ये एन्शियंट इंडिया 12 चॅप्टर आहेत आणि मेडिवल इंडिया जे आहे ते 12 चॅप्टर आहेत. आता इकडे तुम्हाला समोर दिसेल आपण प्राचीन भारत दिलेला आहे, 12 चॅप्टर दिले आहेत, पण लक्षात घ्या इकडे 12च्या 12 चॅप्टर वरती प्रश्न येत नाहीत. इकडे तुम्ही 2 रंग बघा, येलो कलर्स मध्ये जे टॉपिक्स दिले, 12 टॉपिक्स पैकी येलो कलर मध्ये टॉपिक दिले त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रश्न त्याच्यावरती जनरली विचारले जातात. तर त्याच्यामध्ये कुठचे आहेत बघा, सर्वात पहिले साधने, इतिहासाची साधने थोडक्यात फक्त सांगतो. इतिहासाची साधने, साधने म्हणजे काय, इतिहास आपल्याला कुठून समजतो, इतिहासाची साधने कुठची आहेत, तर पुरातात्विक साधने तर लिखित साधने आहेत. याच्याबद्दल नेहमी आणि आपले तुम्ही प्रश्न बघाल तर 10, 15 आणि 20 मार्काचा आहे. 10 मार्काचा प्रश्न जो आहे तो 150 शब्दात लिहायचा, 20 मार्काचा प्रश्न 300 शब्दात लिहायचा. लक्षात घ्या, हे एक लक्षात घ्या.
आणि मग साधने, साधना सर्वात महत्वाचं आहे. तुम्ही पहिल्या वर्षी साधनांवरती प्रश्न बघालच बघाल. आपण जेव्हा पुढे जाऊ, मी हळूहळू एक एक टॉपिक सुद्धा घेणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक कसा करायचा याचीही आपण त्याच्याबद्दल चर्चा करू. साधने आहे सिंधू संस्कृती. प्रागैतिहासिक काळाबद्दल जनरली फार माहिती नसल्यामुळे एखाद प्रश्न विचारला जाऊ शकतो, पण जे महत्वाचे टॉपिक आहे त्याच्यामध्ये दुसरं आहे सिंधू संस्कृती. सिंधू संस्कृतीबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. त्याची निर्मिती कशी झाली, त्याची तीन काळ कुठचे आहे, त्याच्यानंतर ती नष्ट कशी झाली, त्याची कला कशी होती, हे सगळे प्रश्न त्याच्याबद्दल, त्याचे धार्मिक कल्पना कशा होत्या, त्यांचा समाज कसा होता, हे सगळ्याच्या आपण चर्चा करू. तर सेकंड आहे सिंधू संस्कृती. तिसरं आहे आर्यकाळ. जेव्हा सिंधू संस्कृतीनंतर आर्य जेव्हा भारतामध्ये आले तर तो डिबेटिंगचा विषय आहे की ते इथेच होते की बाहेर, ते बाहेरून आलेले आहेत, तेव्हा इकडून बाहेर गेलेत की बाहेरून इकडे आलेले आहेत, याच्याबद्दलही आपण चर्चा करू. तर तिसरं आहे वैदिक कालखंड, हा सुद्धा महत्वाचा. 1500 BC ते 500 BC हा वैदिक कालखंड गणला जातो, याच्याबद्दल आपण चर्चा करू. त्याच्यानंतर मौर्य. आता याच्यामध्ये तीन महत्वाचे येतात. आता लक्षात घ्या, पूर्ण उत्तर भारत तिघांनी एकत्र केलेला आहे, म्हणजे संपूर्ण भारत जो एकत्र आणलाय त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचे मौर्य, मग गुप्त आणि गोवर्धन, मग मौर्य, गुप्तवर्धन, याच्यावरती सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात. तर तुम्ही बघाल जे काही प्रश्न विचारले जातील, प्राचीन भारताचं एक वैशिष्ट्य हे आहे की याच्यामध्ये मटेरियल फार म्हणजे जी माहिती आहे ती तेवढीच उपलब्ध आहे, त्याच्यापेक्षा जास्त माहिती उपलब्ध नाही, ती कोणालाच माहिती नाही. त्यामुळे त्याचं जे विषय आहे ते स्पेसिफिक आहे. ते मौर्य विचारतील, ते गुप्त विचारतील, ते वर्धन विचारतील. सो त्याच्या आवाक्याच्या बाहेर ते जाणार नाही, कारण अभ्यासाबद्दल फारशी जास्त, कारण जास्त साहित्य उपलब्ध नाहीये. त्यामुळे जेवढं आहे त्याच्यावरती स्पेसिफिक क्वेश्चन विचारणार. सो प्रश्न प्रेडिक्ट करता येतात. ठीक आहे. सो आपण जेव्हा चर्चा करतो काय प्रश्न येऊ शकतात त्याच्यावरती सुद्धा चर्चा करू. ठीक आहे. सो हा पहिला झाला, थोडक्यात सांगतो, हा पहिला पेपर 1 मधला एन्शियंट इंडिया बघितला. आता पेपर 2, पेपर 2 मध्ये सॉरी पेपर 1 मधला सेकंड पार्ट जो आहे मध्ययुगीन भारत. आता मध्ययुगीन भारत मी चार वेगळ्या कलर मध्ये, पहिला येलो कलर आहे, हा दुसरा कलर, हा तिसरा आणि हा चौथा. आता लक्षात घ्या, खरं बघितलं म्हणजे कलर जे वेगळे पाडलेले आहेत त्याच्याने तुम्हाला दिसेल हे ऍक्च्युली चार चॅप्टर आहेत. पहिला आहे 750 ते 1200 आणि मग त्याची सांस्कृतिक परंपरा. 750 ते 1200 काय आहे? ऍक्च्युली वर्धन साम्राज्य संपल्यानंतर भारतामध्ये काय परिस्थिती होती, मग त्रिपक्षीय संघर्ष आहे आणि 1200 पर्यंत राजपूत काळ आहे. पण याच्याबद्दल त्रिपक्षीय संघर्षाबद्दल जो पालांमध्ये, राष्ट्रकुटांमध्ये, प्रतिहारांमध्ये झाला याच्याबद्दल फारसे प्रश्न विचारला जात नाही, कारण ते खूप गोंधळाचं वातावरण आहे. जनरली राजपूतांबद्दल कधी कधी प्रश्न येतो, कारण त्याच काळात तुम्हाला भारतावरती दोन आक्रमण दिसतील, त्याच्यामध्ये मग 712 मुस्लिम आक्रमण दिसेल, पण त्रिपक्षीय संघर्षामुळे नंतर 900 पर्यंत आक्रमण होऊ शकलं नाही. नंतर झालेले घौरीचं वगैरे आक्रमण तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल, गझनी आणि घौरीचं आक्रमण इकडे दिसेल. पण याच्यावरती सुद्धा फार प्रश्न विचारले जात नाही. त्यांचे प्रश्न जनरली जे विचारले जातात ते आहेत एकतर आपले गुलाम साम्राज्य. गुलाम साम्राज्य म्हणण्यापेक्षा जो 1206 पासून गुलाम साम्राज्य सुरू झालेलं आहे ते मुघल येईपर्यंत जो काळ आहे, ज्याला सल्तनत काळ म्हटला जातो, तो सल्तनत काळ. सो सल्तनत काळाबद्दल सर्वात महत्वाचे जे प्रश्न विचारले जातात ते आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचे तुम्हाला बलबन बद्दल विचारले जातात किंवा त्याच्यामध्ये इल्तुतमिश बद्दल विचारले जातात किंवा खिलजी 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 तर त्यांना खूप म्हणजे प्रेम आहे खिलजीचं, खिलजीवरती विचारले जातात. आणि खिलजी नंतर त्याच्यामध्ये तुम्ही बघा तुगलकांबद्दल विचारले जातात. तर याच्याबद्दल प्रश्न नेहमीच विचारले जातात. आणि याच वेळी दक्षिणेत काय चालू होतं, तर नंतर जे तुम्ही टॉपिक बघाल बहमनी आणि विजयनगर. सो बहमनी आणि विजयनगरवरती प्रश्न विचारले जातात. विथ महाराष्ट्राबद्दल सुद्धा त्याच्यामध्ये काय होतं त्याच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतील आणि ते अक्षरशः प्रिडिक्ट सुद्धा करता येतील. त्याच्यानंतर जो पार्ट आहे तुम्ही बघाल अकबरापासून, इकडेच मला अकबरापासून इथपर्यंत पूर्ण मुघल आहे. सो राजपूत काळ, सल्तनत काळ आणि मुघल काळ, खरे बघायला गेलं तर हे तीनच टॉपिक आहेत. आणि मग एखादा टॉपिक दक्षिण भारताचा. सो बघायला गेलं तर ऍक्च्युली हे 3 ते 4च टॉपिक महत्वाचे आहेत, त्याला 12 टॉपिक मध्ये विभागलं गेलं आहे. ठीक आहे, सो हा एक महत्वाचा आहे. आता आधुनिक भारत सुद्धा आपण जर बघितला तर आपण पुढचा चॅप्टर, पुढचा पार्ट बघू. पुढचा पार्ट आपण पेपर 2 मध्ये आपण लक्षात घ्या, पेपर 2 हा जो आहे हा दोन भागामध्ये आहे. एकतर त्याच्यामध्ये मॉडर्न इंडिया आहे आणि वर्ल्ड हिस्ट्री आहे. वर्ल्ड हिस्ट्री मध्ये मॉडर्न इंडियामध्ये बघितलं तर मॉडर्न इंडिया सुद्धा आपण 4 पार्ट मध्ये बघतो. ब्रिटिशांचं आगमन ते 1857 जो आहे तो पहिला पार्ट आहे. मग त्याच्यामध्ये जे जे काही झालं, ब्रिटिश इकडे आले, ठीक आहे, इकडे त्यांनी युद्ध केली आणि मग इकडे शिक्षण दिलं आणि मग 1857चा उठाव झाला, इथपर्यंत पहिला पार्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर जो आहे तो 1885 पासून गांधी युगापर्यंत, किंवा आपण त्याला म्हणू की त्यापेक्षा 1947 पर्यंतचा दुसरा पार्ट, तिसरा पार्ट जो आहे तो म्हणजे आफ्टर इंडिपेंडन्सचा, आणि चौथा जनरल ज्या चळवळी, क्रांतिकारक चळवळी किंवा इतर चळवळी झाल्या याच्यामध्ये मॉडर्न इंडियाबद्दल फारसं सांगावं लागत नाही, पण मुलांना हे सगळं माहिती असतं आणि अनेक वेळेस पूर्व परीक्षेमध्ये असल्यामुळे मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा हा विषय मुलांना सोपा जातो. तर का घ्यावा याचं सर्वात महत्वाचं रिझन, एक पार्ट मुलांचा ऑलरेडी झालेला आहे आणि दुसरा पार्ट जो आहे वर्ल्ड हिस्ट्री. ठीक आहे, मगाशीच म्हटलं होतं 8 प्रश्नांपैकी पहिला आणि पाचवा प्रश्न जो कंपल्सरी आहे, कुठच्याही उरलेल्या 6 पैकी कुठचेही 3 सोडवायचे आहेत, 3 पैकी जर 2 मॉडर्न इंडियाचे सोडवले, एक वर्ल्ड हिस्ट्रीचा सोडवावा. वर्ल्ड हिस्ट्री सुद्धा आपण बघा जवळजवळ 15, जवळजवळ मॉडर्न इंडियामध्ये 15 टॉपिक आणि वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये 12 का 13 टॉपिक दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा बघा महत्वाचे टॉपिक फार कमी, म्हणजे असे टॉपिक काही स्पेसिफिक टॉपिक आहे त्याच्यावरती फोकस केलं. त्याच्यामध्ये अमेरिकन रेव्होल्युशन, फ्रेंच रेव्होल्युशन असेल, रशियन क्रांती, चायनीज रेव्होल्युशन किंवा त्याच्यामध्ये असेल First World War, Second World War, याच्यावरती फोकस केलं तरी आणि त्याच्यावरती स्पेसिफिक प्रश्न विचारतात म्हणजे विचारतात. सो सांगण्याचा मुद्दा हाच आहे, विषय जरी आपल्याला खूप वास्ट दिसत असला तरी सुद्धा टेक्निकने हा विषय कंप्लीट करता येतो. त्याच्यातले काही पार्ट विद्यार्थ्याच्या आधीच झालेले आहेत आणि या इतिहास या विषयाचा फायदा जसा ऑप्शनल मध्ये होतो तसा तो जीएस मध्ये होतो, तसा तो पूर्व परीक्षेत सुद्धा होतो आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे GS 1, 2, 3, 4 आणि SA या विषयात सुद्धा त्याचा फायदा होतो. म्हणून इतिहास हा विषय का घ्यावा त्याचे कारण आपण दिलेले आहे. आपण आता पुढे जाऊन आपण काही लेक्चर्स घेऊ, छोटे छोटे लेक्चर्स घेऊ टॉपिक वरचे, जे पुढे जाऊन प्रश्न म्हणून विचारले जाऊ शकतात. इतिहास हा विषय खूप प्रिडिक्टेबल विषय आहे. आपण जे उत्तर तो विषय आणि त्याची उत्तर कशी लिहावी किंवा काय त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतात त्याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करू. धन्यवाद.